नमस्कार भक्त सर्वांना श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन देखील करायचं आहे. उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं, त्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं फळ आपल्याला मिळू शकेल. उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचं उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करत असतो. त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं, त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्य, पैसे, तांदूळ, विड्यावरचं साहित्य, या साहित्याचं काय करायचं हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग बघू. अनेक महिला या खूप चुका करत असतात, त्यामुळे आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे हे जे सर्व साहित्य आहे या सर्व साहित्याचं योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि 18 डिसेंबरला शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवार व्रत केलं असेल तर याचं उद्यापन निश्चितपणे करावं, तरच आपल्याला या व्रताचं फळ मिळतं आणि तरच आपलं व्रत पूर्ण होतं. त्यामुळे उद्यापन करणं खूप गरजेचं आहे. काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल, एखाद्या गुरुवारी अडचण आली असेल, त्यामुळे आपण त्या गुरुवारी पूजा मांडत नसतो, पण आपण उपवास तरी करत असतो. त्यामुळे हे व्रत खंडित होत नसते. त्यामुळे एखादा तुमचा गुरुवार राहिलेला असेल ना तरीसुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन बिनधास्त करू शकता. एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचा का असं काही नाही. आपण उपवास केलेला असतो, त्यामुळे आपलं व्रत तरीसुद्धा पूर्ण होतं. उद्यापनासाठी आपण 5, 7, 9, 11 अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलवत असतो. काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, कारण त्यांच्या ठिकाणी आसपास घरं वगैरे नसतात. मग त्या महिलांनी एक सुवासिनी किंवा एक कुमारिका जेवायला घातली किंवा बोलवले, तिचा हे केला तरी होतं. सुवासिनी आणि एक कुमारिका बोलवून तिचा मानपान केला तरीसुद्धा आपलं उद्यापन व्यवस्थित पार पडलेलं असतं. नमस्कार मात्र अवश्य करा. मैत्रिणींनो, चौथ्या गुरुवारीच आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या व्रतकथेच्या पुस्तकामध्ये सुद्धा, नियमांमध्ये सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे शक्य झालं तर गुरुवारीच या व्रताचं उद्यापन करावं. आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा, आरती करायला सांगा. आलेल्या सुवासिनी आणि हळदी कुंकू एक एक फळ व्रत कथेचं पुस्तक त्यांना द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतः करा. अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकता.
व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणेच त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणेच तुम्ही व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं? तुम्ही पूजा जरी सकाळी मांडली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे सायंकाळीच करायचं आहे. आपल्याकडे सायंकाळची वेळ ही खूप शुभ असते. 6 ते 7:30 या वेळामध्ये तुम्ही उद्यापन करू शकता. सायंकाळी वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलावतो त्या तर साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. साक्षात लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजूनच आपण त्यांचा मानपान करत असतो. त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्या वेळेचे वातावरणसुद्धा खूप छान प्रसन्न झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही सकाळी किंवा घाई गडबडीत किंवा भर उन्हाचं उद्यापन अजिबात करू नका. सायंकाळची वेळी अगदी प्रसन्न वातावरणात प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचे उद्यापन करू शकता. मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही देवापाशी जाऊन दिवा वगैरे लावायचा आहे. देवीची उत्तर पूजा करायची आहे. मग उत्तर पूजा कशी करायची? सर्वप्रथम सर्व पूजेवरचे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. नंतर देवीची आरती करावी आणि आपल्या हातून कळत नकळत काही चूक झाली असेल तर क्षमा प्रार्थना करावी. हे देवी आई, तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे अशी मनोभावी प्रार्थना करावी. हे देवी आई, तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे अशी मनोभावी प्रार्थना करावी. नंतर आगमन पुरागमन असे 3 वेळा बोलून कलशावरील नारळ प्रथम उचलून ठेवावा. कलशावरील नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद स्वरूप म्हणून घरीच खाऊ शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. किंवा त्या नारळाचं तुम्ही बागेमध्ये तुमच्या किंवा शेतामध्ये वृक्षारोपण केलं तरीसुद्धा खूप फायद्याचं आहे. कलशातील पाणी हे तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचे आहे आणि ते पाणी थोडं तुम्ही तुमच्या घरामधील देखील शिंपडू शकता. त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदूळ याचं काय करायचं आहे? आपण पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवार तेच तांदूळ वापरतो. त्यामुळे बऱ्यापैकी जर खराब तांदूळ झाले असतील तर घरामध्ये वापरण्यासाठी योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला किंवा एखाद्या झाडाच्या बुंद्यापाशी सुद्धा टाकू शकता, जेणेकरून त्यावरती कुणाचा पाय पडणार नाही. जर चांगले असतील तर त्याची गोड अशी खीर बनवून तुम्ही घरी सर्वजण मिळून खाऊ शकता. त्याचबरोबर आपण कलशामध्ये एक सुपारी टाकत असतो, 1 रुपयाचं नाणं देखील टाकत असतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो ते सुद्धा आपण विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही पानं, फुलं, विड्यावरचं साहित्य हे सर्व आपण झाडाच्या बुंद्याशी टाकायचं आहे, जेणेकरून त्या पूजेच्या साहित्यावर इतरांचा किंवा आपल्या कुणाचाही पाय पडणार नाही.
त्यानंतर आपण पूजेमध्ये वापरले पैसे म्हणजे आपण कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकत असतो आणि विड्यावरती पण तुम्ही ठेवलेले असेल तर ते पैसे आपण घरातील तिजोरीमध्ये ठेवू शकतो. म्हणजे दुसऱ्या कोणत्याही पूजेसाठी आपल्याला वापरायचे असतील तर ते आपण वापरू शकतो. तसेच पूजेमध्ये बांधलेली फळेही घरच्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकतो. या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्याचं योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ हे नक्कीच मिळू शकतं. तर तुम्ही पण अशा पद्धतीने योग्य वेळेवरतीच या व्रताचं उद्यापन करा आणि पूजेच्या साहित्यांचं विसर्जन करा. तुमच्या जीवनातील अंधकार लक्ष्मी माता दूर केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर लक्ष्मी माता अशीच प्रसन्न राहो आणि धनाचा वर्षाव तुमच्या कुटुंबावर होवो.